C Marathi, चर्चाही होणारच.
ज्योतिबा डोंगराच्या विकास आराखड्याची अंमलबजावणी करताना केवळ भौतिक सुविधांवर भर न देता पूर्वीच्या काळातील नैसर्गिक देवराई उभी करण्याचा आमचा मानस आहे. केदार विजय या धार्मिक ग्रंथात ज्योतिबा डोंगरावरील ज्या वृक्षसंपदेचं वर्णन केलंय त्या सर्व देशी प्रजातींची झाडं इथं लावली जात आहेत. याचबरोबर विशेष म्हणजे महामार्गाच्या कामात अडथळा ठरणारी वीस वर्ष ते शंभर वर्षापूर्वींची मोठी झाडं तोडून नष्ट करण्याऐवजी ती मुळासकट काढून या ठिकाणी पुनर्रोपित केली जात आहेत. हे पर्यावरणीय पुनर्जीवन केदारण्य प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग असून यासाठी पर्यावरण तज्ज्ञांसह चेन्नईमध्ये वृक्ष पुनर्रोपणाचा यशस्वी प्रयोग करणाऱ्या जिल्ह्यातीलच तज्ज्ञ सुरेश जाधव यांचं तांत्रिक मार्गदर्शन लाभत असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी सांगितलंय. दख्खनकेदारण्य या संकल्पनेतून साकारत असलेल्या या प्रकल्पामध्ये केवळ वृक्ष पुनर्रोपणच नव्हे तर वृक्ष संगोपन आणि संवर्धनावरही भर दिला जातोय. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या ऑनलाईन उपस्थितीत या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात झाली होती. या उपक्रमात अनेक शेतकरी आपल्या शेतातील मोठी झाडंही श्री ज्योतिबा चरणी अर्पण करणार आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम, कोल्हापूरचे उप वनसंरक्षक धैर्यशील पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवाडे, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, कार्यकारी अभियंता विशेष प्रकल्प चंद्रकांत दायरेकर, गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांच्यासह अनेक अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.